सुप्रिया सुळे माध्यमांशी बोलत आहेत.
मोदींची सभा होणार आहे, त्या सभेचा काही परिणाम होईल असं वाटतं का तुम्हाला?
लोकशाही पद्धत, जे काही इलेक्शन व्हावं ते लोकशाही पद्धतीने पारदर्शकपणे व्हावं, त्याच्यात दमदाटी नसावी आणि कुठलाही गैर काही नसावं.
सुप्रियाताई बोलतायत हा बाहेर. अ, रोहित पवारांना काल थेट धमकी आली अजित पवार गटाकडून अ, अशी माहिती आहे. कशा पद्धतीनं एकूण मतदार
मी त्याची माहिती घेते, माझ्या पण कानावर तुमच्याच चॅनल थ्रू आली आहे, मी त्याची माहिती घेते, त्याचं उत्तर मी मुळशी देईन.
ताई, एक शेवटचा प्रश्न फक्त.
हां,
अजितदादा काल बोलताना असं म्हणालेत की साहेब ज्या ज्यावेळी थांबले त्या त्यावेळेस तुम्ही निवडून दिलात, सुप्रियाला देखील म्हणजे तुम्हाला तीनदा निवडून दिलं, भावनिक होऊ नका, आता तुम्ही निवडून द्या तर सुनेत्रालाच निवडून द्या.
मी काय मी काय ते भाषण ऐकलं पण नाही आणि वाचलं पण नाही, मी कसं बोलणार त्याच्यावर. चलो, thank you, thank you. अरे कुछ नाही.
तर सुप्रिया सुळे यांची माध्यमांकडे ही प्रतिक्रिया. निवडणूक लोकशाही पद्धतीने व्हावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. निवडणुकीमध्ये धमकावल्याचे प्रकार घडू नयेत असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.